नमस्कार मित्रांनो आपलं थांबलेलेच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल बेसिक टू ॲडव्हान्स आणि आजचा विषय असणार आहे आयुष्याचा खूप कंटाळा आला मराठी इंग्रजी संभाषण असणार आहे अमित आणि सोनालीमध्ये तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा म्हणजे पुढील जे व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आहे ते नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल चला तर सुरू करूया आजचा एकदम छान असा व्हिडिओ असणार आहे अमित म्हणतो आयुष्य खूप बोरिंग झालं आहे अमित सेड लाईफ हॅज बिकम व्हेरी बोरिंग काय म्हणतो अमित लाईफ हॅज अ बिकम अ व्हेरी बोरिंग सोनाली म्हणते एवढं का वाटतंय तुला सोनाली सेड व्हाय आर यू फिलिंग लाईक दॅट काय म्हणते सोनाली व्हाय आर यू फिलिंग लाईक दॅट अमित म्हणतो नुसतं काम काम काहीच एक्साइटमेंट नाही अमित सेड ओनली वर्क अँड वर्क नो एक्साइटमेंट ॲट ऑल काय म्हणतो अमित ओनली वर्क अँड वर्क नो एक्साइटमेंट ॲट ऑल सोनाली म्हणते हो जास्त काम केलं की मन थकतं सोनाली सेड यस yes, वेन यू वर्क टू मच युअर माइंड गेट्स टायर्ड काय म्हणते सोनाली यस वेन यू वर्क टू मच युअर माइंड गेट्स टायर्ड अमित म्हणतो दिवस कसा जातो हेच कळत नाही अमित सेड आय डोंट इवन रिलाइज हाऊ द डे पासेस काय म्हणतो आय डोंट इवन रिलाइज हाऊ द डे पासेस सोनाली म्हणते म्हणून थोडा ब्रेक घे सोनाली सेड दॅट्स वाय यू शूड टेक अ ब्रेक काय म्हणते सोनाली दॅट्स वाय यू शूड टेक अ ब्रेक अमित म्हणतो ब्रेक घेऊ वाटतं पण वेळच मिळत नाही अमित सेड आय वॉन्ट टू टेक अ ब्रेक बट आय डोंट गेट टाईम काय म्हणतो अमित आय वॉन्ट टू टेक अ ब्रेक बट आय डोंट गेट टाईम सोनाली म्हणते वेळ आपणच काढायचा असतो सोनाली सेड यू हॅव टू मेक अ टाइम फॉर युअर सेल्फ काय म्हणते सोनाली यू हॅव टू मेक अ टाइम फॉर युअर सेल्फ अमित म्हणतो आणि जेवायची हालत तर विचारूच नकोस अमित सेड अँड डोंट इवन अस्क अबाउट माय एटिंग हॅबिट्स काय म्हणतो अमित अँड डोंट इवन अस्क अबाउट माय इटिंग हॅबिट्स सोनाली म्हणते का काय होतंय सोनाली सेड वाय व्हॉट्स हॅपनिंग काय म्हणते सोनाली वाय व्हॉट्स हॅपनिंग अमित म्हणतो मला नेमकं कळतच नाही काय खावं अमित सेड आय डोंट इवन नो व्हॉट टू इट काय म्हणतो अमित आय डोंट इवन नो व्हॉट टू इट सोनाली म्हणते हे कामाच्या तणावामुळं होतं सोनाली सेड दिस हॅपन्स बिकॉज ऑफ वर्क ट्रेस काय म्हणते सोनाली दिस हॅपन्स बिकॉज ऑफ वर्क ट्रेस अमित म्हणतो हो भूकंही लागते की नाही तेही कळत नाही अमित सेड यस आय कांट इवन टेल वेदर आय एम हंग्री ऑर नॉट काय म्हणतो तो यस आय कांट इवन टेल वेदर आय एम हांग्री ऑर नॉट सोनाली म्हणते हलकं काही खा सूप सलाड असं सोनाली सेड इट समथिंग लाईट लाईक सूप ऑर सलाड्स काय म्हणते सोनाली इट समथिंग लाईट्स लाईक सूप ऑर सलाड्स अमित म्हणतो मन काही ठरतच नाही अमित सेड माय माइंड डझंट सेटल ऑन एनिथिंग काय म्हणतो अमित माय माइंड डझंट सेटल ऑन एनिथिंग सोनाली म्हणते तू थोडं रिलॅक्स झाला पाहिजेस सोनाली सेड यू नीड टू रिलॅक्स अ लिटल काय म्हणते यू नीड टू रिलॅक्स अ लिटल अमित म्हणतो हो बदल करणं गरजेचं आहे अमित सेड यस आय रिअली नीड टू मेक सम चेंजेस काय म्हणतो अमित यस आय रिअली नीड टू मेक सम चेंजेस सोनाली म्हणती कर नक्की नाहीतर आयुष्य असंच बोर होईल सोनाली सेट यस डू इट ऑदरवाइज लाईफ विल स्टे बोरिंग काय म्हणती सोनाली यस डू इट ऑदरवाईज लाईफ विल स्टे बोरिंग तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो बाय बाय